सांगा मॅडम, काय विषय आहे आणि तुम्ही या ठिकाणी काय येऊन कार्यरत आहात?
आम्ही सेवक संस्था लातूर, जिल्हा लातूर यांच्यामार्फत sevalay हे बालगृह चालवलं जातं. इथे एकूण 49 मुलं आहेत. अत्यंत विधायक काम करणारी ही संस्था आहे. HIV positive म्हणजे एड्स संक्रमित मुलांसाठी मागील म्हणजे 2007पासून या संस्थेनं त्यांचं संगोपनाने व्यवस्थित सगळं म्हणजे औषध पाणी वगैरे केलेलं आहे. आत्ता संस्थेचे अध्यक्ष आणि रचना अधीक्षक यांच्यावरती जे काही आरोप केले जात आहेत, हे आरोप न्यायालयीन प्रक्रियेनंतर बिनबुडाचे आहेत हे आपल्या लक्षात येणार आहे. पण आत्ता जी स्थलांतराची प्रक्रिया चालवली जाते आहे, हे सगळे मुलं जे आहेत हे या परिसराशी भावनिकदृष्ट्या जोडलेले आहेत. तिथे म्हणजे आत्ता इथे ravibapatle आणि रचना नसले तरी या मुलांच्या ज्या काही दैनंदिन व्यवस्था आहेत, म्हणजे त्यांचं जेवणखान असेल, व्यायाम असेल, शाळेत पोहोचणं असेल किंवा औषध पाण्याच्या व्यवस्था आहेत, ह्या सगळ्या व्यवस्थित पार पाडल्या जात आहेत. आणि या कामासाठी आम्हाला संस्थेचे सगळे हितचिंतक, देणगीदार यांचीही मदत होते आहे. नियुक्त केलेले सगळे कर्मचारी त्यांची जबाबदारी पूर्ण करत आहेत. म्हणजे संस्थेचे अध्यक्ष आणि अधीक्षक अनुपस्थित असल्यानंतर यापूर्वीही ही संस्था सुरळीत चालू होती आणि आत्ताही ती सुरळीत चालू आहे. त्यामुळे होणारं स्थलांतर टाळलं जावं आणि मुलांचं जे काही नुकसान होणार आहे ते टाळलं जावं. त्यांच्या भविष्याच्या दृष्टीनं हे स्थलांतर रोखणं अत्यंत आवश्यक आहे, असं मला या संस्थेची उपाध्यक्ष म्हणून वाटतं.
तर आता सेवालयातली काय परिस्थिती आहे आणि जे काय बालविकास अधिकाऱ्यांचं पत्र आलेलं आहे त्यानंतरची आपली भूमिका काय?
मी हे जेव्हा पहिल्यांदा पत्र बघितलं तेव्हा माझं असं मत झालं स्पष्टपणे की हे सगळं प्रकरण एकूण व्यापक कटाचा भाग आहे. हे बघा की रवीच्या विरुद्ध एक अल्पवयीन मुलगी थेट तक्रार करते बालसमितीकडं, ती लगेच पोलीस स्टेशनला जाते, पोलीस स्टेशनमध्ये लगेच गुन्हा दाखल होतो आणि लगेच रवीला अटक होते. हा सगळा घटनाक्रम सांगते की हे सगळं मॅनेज आहे, ह्याच्यामागे कोणतरी सूत्र हलवते.
सांग काय?
इथं सेवालयात असं काही घडलेलं नाही आहे आणि सेवालयामध्ये जे आमचे सर आहेत ते त्यांचं खूप दूर दूरपर्यंत कौतुक होते आणि सर आमच्यासाठी एवढं चांगलं काम करते म्हणून सरांवर आधी पण बहिष्कार आहेत. आणि त्या लोकांनी आम्हाला असं वाटते की त्या लोकांनी सेवालयाची बदनामी करण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. आणि असं सेवालयात 25 वर्ष झाले sevalay चालू आहे, असं काही झालेलं नाही आतापर्यंत आणि असं काहीच होणार पण नाही आणि झालं पण नाही. ती मुलगी काहीतरी खोटा आरोप लावली आणि सेवालयाची बदनामी करण्यासाठी, असं काही झालेलं नाही.